नमस्कार, मी समृद्धी सुप्रिया किरण बोराडे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव आहे महाराणी येसुबाई. हे पुस्तक दिसायला खूप छोटं आहे, पण या छोट्या पुस्तकाचा इतिहास खूप मोठा आहे. या पुस्तकात एकूण सोळा पाने आहेत. हे पुस्तक ॲडव्होकेट शैलजा मोळक यांनी लिहिलेले आहे. हे पुस्तक खूपच छान आहे. महाराणी येसुबाई या राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या नातसून आहेत व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या. सोळाशे पासष्ट साली महाराणी येसुबाई व छत्रपती संभाजी महाराजांचा विवाह झाला. महाराणी येसुबाई विवाहाच्या वेळी पाच किंवा सहा वर्षांच्या होत्या. त्यांना लहानपणापासूनच राजमाता जिजाऊंचा सहवास लाभला. सोळाशे चौऱ्याहत्तर साली शिवाजी राजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांना युवराजपद मिळाले. त्याचवेळी मराठी राज्याची पहिली युवराज्ञी म्हणून येसुबाईंना राजघराण्यात सन्मानाचे स्थान प्राप्त झाले. श्री सखी राज्ञी जयती अशी संभाजीराजांनी येसुबाईंना मुद्रा करून दिली होती. मे सोळाशे ब्याऐंशी या दिवशी येसुबाईंनी स्वराज्याच्या वारसास जन्म दिला. त्याचे नाव शिवाजीराजे ठेवले. त्याला शाहू या नावाने ओळखला जाऊ लागले. सोळाशे एकोणनव्वदमध्ये येसुबाईंचे मोठे भाऊ गणोजी शिर्के यांच्यात व संभाजीराजांमध्ये वतनावरून वाद निर्माण झाला. गणोजी शिर्के औरंगजेबाला जाऊन मिळाला. त्याच्या फितुरीमुळे मोगल सरदार मुकर्रबखान याने संगमेश्वरमधून संभाजीराजे व कविकलश यांना तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी पकडून कैदेत ठेवण्यात आले. त्यावेळी येसुबाई अवघ्या तीस वर्षांच्या होत्या. पुढे अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजांना हलाहल करून मारण्यात आले. महाराणी येसुबाईंनी आपल्या पुत्रास मंचकारोहण न करता स्वतः पुढे होऊन राज राजाराम महाराजांना बारा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी गादीवर बसविले. मराठी राज्याचा छत्रपती राजारामांना रायगडाबाहेर काढून प्रतापगडावर जाण्यात मराठे यशस्वी झाले. पण रायगडावर राणी येसुबाई, शिवाजी शिवाजीराजांची पत्नी सकवारबाई, संभाजीराजांची दुसरी पत्नी दुर्गाबाई, तीन मुलगे व दोन मुली अशी पाच मुले या सर्वांना पकडून आणण्याचे आदेश बादशहाने जुल्फिकारखानाला दिले. येसुबाईंनी व सूर्याजी पिसाळाने जुल्फिकारखानाबरोबर तहाचे बोलणे केले. पुढे येसुबाई व शाहू महाराज स्वतःहून अटक झाले व त्यांना रायगड सोडावा लागला. मोगली कैदेत गेल्यावर औरंगजेबाने शाहूराजांस सात हजारी मनसब देऊन त्याला राजा ही पदवी दिली. येसुबाई अत्यंत अवघड व बिकट परिस्थितीत मोगलांच्या स्वाधीन झाल्या होत्या. पुढे राजाराम महाराज सिंहगडावर पोचले व तिथे ते आजारी पडले व त्यातच वीस मार्च सतराशे रोजी त्यांचा अंत झाला. मराठी राज्याचा तिसरा छत्रपती काळाने ओढून नेला व मराठी राज्याची धुरा ताराबाईंच्या खांद्यावर आली. येसुबाई तीस वर्ष कैदेत राहिल्याने त्यांचे व्यक्तिमत्व पडद्याआड राहिले.
औरंगजेबाने शाहू जाणता झाल्यावर त्याला मुसलमान करण्याचाही प्रयत्न केला. पण शाहूराजांनी अतिशय निश्चय निश्चयपूर्वक या गोष्टीला नकार दिला, कारण त्यांना येसुबाईंचे संस्कार होते. येसुबाई तीस वर्ष कैदेत राहून त्यांच्या मुलाने शाहूराजांनी आपल्या मातोश्री येसुबाईंना सुटका केली येसुबाईंची सुटका केली. येसुबाईंना घेऊन पेशवा बाळाजी विश्वनाथ साताऱ्यास पोहोचला. तब्बल एक तपानंतर शाहूराजा व येसुबाई या मातापुत्रांची भेट होत होती. मराठ्यांच्या इतिहासातील हा एक मंगल आनंददायी क्षण होता. येसुबाईंच्या आयुष्याची संध्याकाळ अतिशय समाधानी अवस्थेत गेली. तरी एक सल सल त्यांच्या मनात होता. करवीर राजाशी शाहू महाराजांचे संबंध ताणले होते. पुढे येसुबाईंनी करवीरच्या संभाजीराजांकडे जे पत्र पाठवले त्यात उभयपक्षी स्नेहाची दृढता होऊन विवेक व्हावा असा निरोप दिल्याने त्याचा योग्य परिणाम साधला गेला. शाहूराजा व संभाजीराजे यांच्यात सलोख्याचा तह सतराशे एकतीस मध्ये झाला. तो वारणेचा तह म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु या तहाच्या वाटाघाटी सुरू असतानाच तह होण्यापूर्वीच सतराशे सत्तावीस मध्ये येसुबाई सर्ग स्वर्गवासी झाल्या. धन्यवाद.